हाय, कसे आहात सर्व? तर आज आपण मोड आलेल्या हुलग्यांची मस्त चमचमीत अशी आमटी बनवतोय. यालाच बरेच जण कुळीतसुद्धा म्हणतात. हुलग्यामध्ये लोह आणि कॅल्शियमचे प्रमाण थोडे जास्तच असते, त्यामुळे हे कडधान्य महिलांनी आणि मुलांनी हाडांसाठी तसेच शरीरातील रक्ताचे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासाठी खायचा सल्ला दिला जातो. तसेच या कुळीथाचे एक नाही तर अनेक फायदे आहेत, त्यामुळे दर 10 दिवसातून एकदा तरी हे कुळीथ किंवा हे जे हुलगे आहेत हे खायलाच हवेत. हुलग्याचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवू शकता, पण आज आपण मस्त मोड आणून आमटी बनवतोय, जी चवीला भन्नाट लागते. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता, इतकी ही चविष्ट लागते. तुम्हाला नॉनव्हेज खायचे नसेल पण चव चाखायची असेल ना, तर ही रेसिपी जशीच्या तशी फॉलो करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आता आपण हुलगे शिजवून घेऊ. तर फक्त पाण्यामध्ये न शिजवता ह्याला थोडी वेगळी अशी फोडणी देऊ, म्हणजे भाजी एकदम छान होईल. त्यासाठी कुकर ठेवायचा गॅसवर आणि त्यामध्ये टाकायचं तेल. तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये टाकायची जिरे आणि जिरे तडतडले की थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद फुलली की लगेच आपण यामध्ये छान असे मोड आलेले हुलगे धुवून टाकायचे आहेत. हे मी अगोदर धुवूनही ठेवले होते, तरीसुद्धा धुवून पुन्हा एकदा टाकायचे आहेत. मी हे दिवसभर भिजत ठेवले होते आणि संध्याकाळी डब्यामध्ये ठेवून वरून ओला कापड करून ठेवलं होतं, म्हणून याला एवढे छान असे मोड आलेले आहेत. आता याला 3 ते 4 मिनिट छान असं हलवत राहायचं आहे. घरामध्ये छान याचा सुगंध सुटेपर्यंत याला हलवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडंसं नमक टाकून पुन्हा 2 ते 3 मिनिटं याला हलवत राहायचं आहे. आता याचा छान असा सुगंध सुटला आहे. यामध्ये आपल्याला हवं तेवढं आपण पाणी टाकू शकतो. मी यामध्ये पाणी थोडं जास्तच घालत आहे, कारण मला आणि माझ्या हसबंडला हे पाणी सूप म्हणून प्यायला पण खूप आवडतं, त्यामुळे हे पाणी मी जरा जास्त टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता. पाणी कमी पडलं तरी आपण भाजी टाकल्यावर नंतर वरून दुसरं पाणी यामध्ये घालू शकतो, त्यामुळं तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि याला हे झाकण लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये हुलगे छान शिजतात. पण तुमच्या शिट्ट्या जर जास्त फास्ट फास्ट होत असतील तर तुम्ही 4 शिट्ट्या देखील काढू शकतात. तर पाहू शकता अशा प्रकारे या शिट्ट्या झाल्या आहेत. तर चला आता आपण वाटणाची तयारी करून घेऊ. त्यासाठी तव्यावर खोबरं टाकायचं आहे. खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता खोबरं हलकंसं सोनेरी रंगावर परतलं आहे. मी लगेच यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. आता कांदा देखील हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे करपणार नाही, एकाच बाजूने करपणार नाही. तर कांदा छान परतल्यावर यामध्ये थोडासा लसण घालायचा आहे आणि लसण घालून पुन्हा एकदा थोडंसं हलवत राहायचं आहे. आणि मग आपण कापून घेतलेलं टोमॅटो देखील यामध्ये घालायचं आहे आणि टोमॅटो देखील छान असं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोचं पाणी छान आटून गेलं पाहिजे आणि टोमॅटो बी छान परतलं पाहिजे. टोमॅटो परतत आल्यावर यामध्ये थोडेसे धने देखील घालायचे आहेत. धन्यामुळे भाजीला छान असा सुवास येतो आणि भाजी खायला देखील छान लागते. तर धने देखील आता हे संपूर्ण छान असं हे भाजून घ्यायचं आहे आणि मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे, छान ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता माझी ग्रेव्ही छान बनवून झालेली आहे. तर मी आता हुलगे पाहते शिजले आहेत की नाही. तर हे बघा, मी पळीमध्ये घेऊन तुम्हाला दाखवते. तर हे कुळीथ छान असे शिजले आहेत. तर आता हे हातावर बारीक होत आहेत म्हणजे हे छान शिजले आहेत. मग आता लगेच आपण याची आमटीची तयारी करून घेऊ. तर एक पातेलं ठेवायचं आहे गॅसवर. पातेल्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की लगेच थोडीशी जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की मग एक तेजपान यामध्ये टाकायचं आहे आणि तेजपानही छान असं हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि मग आपण जे वाटण केलं होतं, जी ग्रेव्ही बनवली होती, ती ग्रेव्ही यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतवून घ्यायची आहे. यामध्ये मिक्सरमध्ये खूप मसाला राहिला होता म्हणून मी थोडंसं पाणी टाकून ते पाणी देखील यामध्ये टाकत आहे आणि ग्रेव्ही छान अशी शिजवून घेणार आहे. छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता.
आता ग्रेव्ही छान परतली आहे आणि याला कडेने तेल देखील सुटलं आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. त्यासाठी थोडीशी हळद, 2 ते 2.5 चमचे काळा मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि थोडासा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले देखील छान असे भाजीमध्ये परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मसाले छान असे परतत आहेत. आता मसाले छान परतवून झाले आहेत. आता मसाले परतवून झाल्यावर आपण जे हुलगे शिजवले होते ते पाण्यासकट यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असं, पण हे जास्त दाटसर झालं आहे त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे, जास्तीचं पाणी टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी जास्तीचं पाणी देखील टाकलं आहे. आता भाजीला उकळी येईपर्यंत आपण हे मीडियम गॅसवर भाजी उकळू द्यायची आहे. आता भाजीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, पण मीठ जरा विचार करून घाला, कारण आपण हुलगे किंवा हे कुळीथ शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं विचार करूनच घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग किती छान आलेला आहे आणि आपली भाजी तयार आहे. यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि भाजी छान सर्व करायची. भाजीचा रंग काय दिसतोय, आहा, भाजी बघताच माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. आता मी लगेच घेणार आहे भाजी खायला. तर एका प्लेटमध्ये छान अशी भाजी टाकून घ्यायची, चपाती घ्यायची आणि कांदा लिंबूची एक प्लेट घ्यायची आहे आणि छान अशी ही भाजी खायची आहे. तर तुम्हाला आजची ही हुलग्याची म्हणजेच कुळीथाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला ही भाजी खूप खूप आवडली असेल. तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा आणि बाय बाय, भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत.